अजूनही पैशापेक्षा माणुसकी जपली जातेय. पाच लाखाचं सोनं आणि रोख रक्कम परत. आजऱ्यात काल सायंकाळी घडली घटना.
आनंदाचे भरघोस पीक घ्यायला जास्त काही लागत नसते. आनंद पेरला आणि त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत राहिले की आनंदाचे झाड सर्वांनाच आनंद देते. फक्त यासाठी सर्वार्थ स्वार्थ सोडायला हवा. याचीच प्रचिती आजरा तालुक्यात काल सायंकाळी आली, जेव्हा आजरा तालुक्यातील किटवडे गावामधील एका कुटुंबाला जेव्हा त्यांना हरवलेला सुमारे पाच लाख रुपयांचा सोन्या चांदीसह रोख असा सर्व ऐवज मिळाला. या घटनेत पैशापेक्षा माणुसकी जपलेल्या आजरा तालुक्यातील पेद्रेवाडी येथील त्या दाम्पत्यांचे नाव आहे सौ स्मिता आणि निलेश हाटवळ. खरोखरच त्यांना सलाम. ही घटना आजऱ्यातील एका हॉटेलजवळ घडली. पुण्याला जाण्यासाठी खाजगी बसच्या प्रतीक्षेत आजरा तालुक्यातील किटवडे येथील सौ शुभांगी आणि अमित पाटील दाम्पत्य होते. बस आली, ते दाम्पत्य गाडीमध्ये चढले आणि गाडी सुरूही झाली. प्रवास करत असताना आपली दागिने, रोख पैसे व मोबाईल असणारी पर्स ज्या ठिकाणी आपण बसची वाट पाहत बसलो होतो तेथेच विसरल्याचे त्यांच्या लक्षात आले. सुमारे पाच लाख रुपयांचा हा जवळपास हरवलेला मुद्देमाल पुन्हा पदरी पडेल की नाही या शंकेत ते दाम्पत्य होते. फोन देखील पर्समध्येच राहिला असल्यामुळे त्याच फोनवर दुसऱ्या फोनद्वारे कॉल केला. रिंग वाजली आणि सुदैवाने फोन उचलला गेला. तेव्हा तुम्ही काळजी करू नका, तुमची पर्स आणि त्यातील ऐवज आमच्याजवळ सुखरूप आहे, असा आश्वासक आवाज पलीकडून आल्याने प्रवासी पाटील दाम्पत्याचा जीव अक्षरशः भांड्यातच पडला. त्यानंतर परतलेल्या पाटील कुटुंबास राहटवळ कुटुंबियांनी त्यांची पर्स प्रामाणिकपणे त्यांच्या स्वाधीन केली. आजरा आंबोली मार्गावरील हॉटेल विनोद समोर घडलेला हा प्रकार खरोखरच कौतुकास्पद तर होताच, शिवाय अनुकरणीय आणि आजही पैशापेक्षा माणुसकी आणि प्रामाणिकपणा शिल्लक आहे याची अनुभूती देणाराही ठरला. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.